रमाईला शिकवलं, पहिली शिक्षिका बनवलं, पहिली मुख्याध्यापिका बनवलं. रमा, आजही ती मातीतली ओ आई अक्षरे इतिहासाच्या माथ्यावर विराजमान झाली आहे. तू म्हणते शिकल्याने काय होते, माझ्या शिकल्याने काय होते? अगं रमा, सावित्रीबाईच्या शाळेतल्या ताराबाई शिंदे, मुक्ता साळवे, तानुबाई बिर्जे ह्या सावित्रीबाईंच्या शाळेतल्या नव का? अगं मुक्ता साळवे, महान मांगाचा दुपला वेशीवर टांगणारे मुक्ता साळवे ही सावित्रीबाईच्या शाळेतली नव का? बघ, सावित्रीबाई शिकल्या नसत्या तर तुला शिकायची संधी मिळाली नसती रमा. मला पटलं, मी होय बी म्हणलं, पण एका अटीवर, मला तुम्ही शिकवायचं. झालं झालं आमचं शिक्षण सुरू झालं. कॉलेजमधून यायचे साहेब मला संध्याकाळी आमचं काही वाटत नव्हतं, मला त्याचं दुःख नव्हतं. साहेब मला म्हणायचे, रामू तू माझ्यावर रुसली का? मी तुला पोटभर अन्न खायला नाही दिलं म्हणून माझ्यावर रुसली? तुला अंगावर चांगले कपडे नाही दिले. पण मी म्हणलं, साहेब मला त्याचं दुःख नाही आहे, मला त्याचं दुःख नाही आहे साहेब, तुम्ही फक्त मोठे व्हा, खूप मोठे व्हा. ज्या बोटांनी मला साहेब तुम्ही कुंकू लावलं ना, तेच बोटं या समाजाला दिशा देणारं ठरेल. साहेब तुम्ही माझं, मला तुमचं वा काहीच हे नाही, वाईट नाही वाटत त्याचं, मला तुमचं कौतुक, मला तुम्ही खूप मोठे व्हा साहेब, मला तेच बघायचं आहे साहेब. पण साहेबांनी माझ्यासाठी औषध आणलं, पण माझ्या तब्येतीची एवढी अवस्था होती का माझ्यावर काही औषधही काम करू शकत नव्हतं. माझं डोकं मांडीवर घेतलं साहेबांनी आणि रडत होते.